म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही.
हे आघाडीचं सरकार आल्यावर हे कोणी केलं? तर इथले जे माजी पालकमंत्री होते त्यांनी ती शक्कल लढवली आणि मग मुख्यमंत्री महोदयांच्या, त्यावेळच्या मुख्यमंत्री महोदयांचा आधार घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं पॅनल केलं.
वास्तविक ज्या पद्धतीनं ही खुर्चीची हाव डोंगरेची सुटली नसल्यामुळे त्यांनी विनाकारण त्यामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ज्या पद्धतीने गेल्या 4 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या त्यामध्ये जे ठरलं त्याचं जर अंमलबजावणी आपण केली नाही तर देशाला बरं दिसणार नाही.
आणि म्हणून मला वाटतंय कदाचित त्यांची स्वतःची इच्छा झाली असेल एक्सटेन्शन घ्यावं म्हणून ते मुख्यमंत्र्यांना भेटते असतील, मी थांबतो म्हणले असतील, मग समोर कोणी नाही म्हणणार नाही कदाचित, परंतु त्यातून मार्ग निघेल आज असं मला वाटतं.
एकवेळ आमदार नसावा पण गोकुळचा संचालक असायलाच पाहिजे अशी अलिखित म्हणच कोल्हापुरात प्रचलित आहे. खरं तर कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ हा कोल्हापूर जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा सहकारी दूध संघ आहे. त्यामुळेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या गोकुळमध्ये अध्यक्षपदाच्या मुद्द्यावरून राजकीय उकळी फुटताना पाहायला मिळते. 4 वर्षापूर्वी गोकुळची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत सध्याचे मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांनी प्रकाश आबिटकर, विनय कोरे, संजय मंडलिक, चंद्रदीप नरके आदींना सोबत घेऊन सत्तांतर केलं होतं. त्यावेळी विरोधात माजी आमदार महादेवराव महाडिक, दिवंगत आमदार PN Patil यांच्याकडे सत्ता होती. निवडणुकीत गोकुळमध्ये सत्ता आल्यानंतर राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीनं विश्वास पाटील आणि अरुण डोंगळे यांना प्रत्येकी 2-2 वर्ष अध्यक्षपदाची संधी दिली होती. अरुण डोंगळे यांची मुदत 25 मे या दिवशी संपणार आहे. त्यापूर्वी त्यांना राजीनामा देण्याच्या सूचना मंत्री मुश्रीफ यांनी आणि आमदार सतेज पाटील यांनी दिल्या. मात्र आता 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अरुण डोंगळे यांनी राजीनामा देणं अपेक्षित असताना त्यांनी महायुतीचं कार्ड पुढे करून राजीनामा देण्यास स्पष्ट नकार दिला.
प्रश्न राजीनामाचा नाही आहे, प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. होणारा चेअरमन हा महाविकास आघाडी नसावा. इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, कॉर्पोरेशन आहे, दूध संघ आहे. ह्या पार्श्वभूमीवर महायुतीची ती मेजॉरिटी असल्याकारणानं गोकुळमध्ये महायुतीचं चेअरमन असावं म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तो पण तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आता प्रश्न काय ऐकून घ्या, माझ्यासारखा एका एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे असतील, डेप्युटी सीएम अजितदादा असतील, किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील, का आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्यांनी 5 जण बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे. का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ ही मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना महायुतीचा चेअरमन देतं पाहिजे.
यावर बोलताना माजी पालकमंत्र्यांनी गोकुळच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचं पॅनल केलं, त्यामुळे आता त्याच पद्धतीने पुढे जावं लागणार असं मत खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलं.
हे आघाडीचं सरकार आल्यावर हे कोणी केलं? तर इथले जे माजी पालकमंत्री होते त्यांनी ती शक्कल लढवली आणि मग मुख्यमंत्री महोदयांच्या त्यावेळच्या मुख्यमंत्री महोदयांचा आधार घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं पॅनल केलं आणि म्हणून आता त्याला तसं स्वरूप आलेलं आहे. आताही त्याच पद्धतीनं पुढे जावं लागेल की आता महायुतीचा अध्यक्ष व्हावा ही सगळ्यांची भावना असणं स्वाभाविक आहे. ही वस्तुस्थिती आहे की आता परिस्थिती जशी सोपी वाटत होती तशी आता राहिलेली नाही. जे पूर्वीचे नेते होते त्यांनी काय आता त्यामध्ये त्यांच्या भूमिका आहेत, परंतु जसं त्यांना वाटत होतं तसं आता चित्र राहिलेलं नाही, कारण स्वतः डोंगळे साहेबांनीच कबूल केलं की मी राजीनामा देणार नाही. तर आता पुढे काय होते बघूया.
जर डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर त्यांच्या विरोधात गोकुळच्या संचालकांची एकी झाली आहे. त्यामुळे आता डोंगळे यांचं अध्यक्षपद धोक्यात आल्याचं चित्र आहे. तर आता मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील अरुण डोंगळे यांच्यावर टीका करत नाराजी व्यक्त केली आहे. अरुण डोंगळे यांना सत्तेची हाव सुटत नाहीये, ते शब्द पाळत नाहीत, हा त्यांचा इतिहास आहे. मात्र माझं आजही त्यांना आवाहन आहे, डोंगळे यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा द्यावा असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय.
वास्तविक गेल्या 4 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती ती परिस्थिती वेगळी होती. त्यामध्ये एका सत्तारूढ आघाडीच्या उलट काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना त्यावेळी एकत्र होती, शिवसेना असेल, सगळ्यांनी एकत्रित लढा दिला होता. आणि आमच्या विरोधी जे सत्तारूढ पॅनलचे प्रमुख होते त्यामध्ये काँग्रेसचे PN Patil साहेब होते, सत्यजित शिवसेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील वगैरे 5-6 लोक होते. त्यामुळे एक आघाडी विरुद्ध एक आघाडी अशी निवडणूक झालेली होती. वास्तविक ज्या पद्धतीनं ही खुर्चीची हाव डोंगरेची सुटली नसल्यामुळे त्यांनी विनाकारण यामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी भूमिका कायम अशी राहिलेली आहे की बाबा सहकारामध्ये राजकारण नको. आज गोकुळ हे देशात एक नंबर झालं याचं कारण यामध्ये आपण राजकारण आणलं नाही. 2 रुपये लिटर दुधाला आम्ही दरवाढ देऊ म्हशीची आणि गाईची असं आश्वासन देऊन 12 रुपये आपण दिलं. यावर्षी तर प्रचंड नफा या संस्थेला झाला. याचं कारण म्हणजे आमच्यात असलेली एकी.
दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिलेला प्रतिसाद. मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी भेटेन, वस्तुस्थिती सांगेन. वाटते ही परिस्थिती समजावून घेतल्यानंतर नक्की आपल्या या गोकुळमध्ये किंवा या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या राजकारणामध्ये अजून निवडणुका सुरू झाल्या. निवडणुकीच्या वेळेला एखादी गोष्ट सुरू झाली असती गोष्ट वेगळी, परंतु ज्या पद्धतीने गेल्या 4 वर्षापूर्वी निवडणुका झाल्या त्यामध्ये जे ठरलं त्याचं जर अंमलबजावणी आपण केली नाही तर.
तर काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी सहकारामध्ये पक्षीय राजकारण नसतं, आम्ही महाविकास आघाडी म्हणून गोकुळची निवडणूक लढवली नव्हती असं म्हटलंय. मात्र डोंगळे यांची एक वर्ष वाढीव अध्यक्ष राहण्याची इच्छा झाली असेल असं म्हणत अरुण डोंगळे नाहीत तर दुसरं कोण अध्यक्ष असणार याबाबत लवकरच कळेल असंही सतेज पाटील यांनी सांगितलंय.
की मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय अशा जिल्ह्याच्या या गोष्टीमध्ये पडत नसतात आणि पडणार नाही त्याची मला खात्री आहे. कारण की शेवटी शेवटी मुश्रीफ साहेब हे या महायुतीतले एक ज्येष्ठ मंत्री आहेत. पालकमंत्री प्रकाश आंबेडकर त्या ठिकाणी आहेत. चंद्रदीप नरके या सगळ्या गोकुळच्या राजकारणामध्ये सक्रियपणे त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला वाटतंय कदाचित त्यांची स्वतःची इच्छा झाली असेल एक्सटेन्शन घ्यावं म्हणून ते मुख्यमंत्र्यांना भेटते असतील, मी थांबतो म्हणले असतील, मग समोर कोणी नाही म्हणणार नाही कदाचित, परंतु त्यातून मार्ग निघेल आज असं मला वाटतं.
त्यामुळे अरुण डोंगळे यांच्या भूमिकेवर आता वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील हे काय भूमिका घेतात, गोकुळमध्ये सध्या अध्यक्ष बदल होतो की अरुण डोंगळे यांच्याकडेच पुढचा वर्षभर अध्यक्षपद राहतं याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.